Amazon varun आलं होतं माझं पार्सल. तसे मी सर्व काही जे ऑनलाईनच शॉपिंग करत असते, पण आज मी मागवलं होतं सिविंग मशीन, जी करंटवर आणि काय म्हणतात सेल बोथ चालते. आणि फर्स्टली काइंड ऑफ इन्फॉर्मेशन, मला म्हणजे शिवायला वगैरे काही सिविंग वगैरे करता येत नाही. इवन मला मशीन जरी वरती बसले तर माझ्या हाताने मशीन उलटी चालेल एवढं, म्हणजे मला काहीच येत नाही. पण कारण माझे कपडे सारखं फिटिंग करायचे असतात आणि अगोदरच्या रूमवर एक ताई होत्या, ते खूप छान करायचे म्हणजे माझे कपडे वगैरे फिटिंग, आणि त्यामुळे मी त्यांच्याकडूनच शिवण घ्यायचे. पण आम्ही रूम चेंज केल्यानंतर मला काही इकडे थोडासा प्रॉब्लेम येत होता, कुठं फिटिंग करायचं काय नाही, कारण डिलिव्हरीमुळे ऑब्विसली अगोदर मला जे लार्ज साईजमध्ये यायचे ते आता मीडियममध्ये येत आहेत, आता मीडियमपेक्षाही कमी होत आहेत आणि कधी कधी मीडियमपेक्षा जास्त होतात आणि लार्जपेक्षा कमी होतात. त्यामुळे मला खूप त्रास होतो की मी कपडे घालायचे कसे, काय घालायचे. आणि कम्फर्टनेस खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मी रिवाला आणखीन फीड करते, त्यामुळं मला माहितीच नाही काय करावं. आणि हे रिकमेंड मला ताईनेच केलं होतं, त्या ताईने जिथे मी कपडे शिवते, म्हणलं चला ठीक आहे ट्राय करावं. मग मी ओपन केलं, बघते कसं आहे काय नाही. तसे त्यामध्ये बॉक्समध्ये खूप काही दिलं होतं त्यांनी आणि त्यामध्ये ते रील्स वगैरे होते, जे जे काही लागतात त्याचे मला रील्स सोडून अजिबात दुसरे काही गोष्टीचे नावं माहिती नाही. त्यामुळे तरी पण मी एवढी हिंमत केली की मी ते घेतली, कारण मला असं सारखं सारखं दुसरीकडे जाणं होतच नाही आणि मला ते मशीनच्या खाल्लं सेलचं काढताच येत नाही. मी फर्स्ट ट्राय केला, दुसऱ्या वेळेला चला मला हाय तर निघते तर बघू तरी मला का आहे नेमकं. मग दुसऱ्यांदा पण ट्राय केलं, मग आलं पाहायला. पण मी नंतर त्या सेविंग मशीनला ट्राय केले आणि पहिल्या सुरू तर मी घाबरून त्याला सोडून दिले, करंटवर एकदमच सुरू झाली. मग त्यानंतर
घाबरले नाही, म्हणजे शिवून घेतले त्याला, एकच बाही शिवून घेतली मी, कारण दुसऱ्या वेळेला ते तू लगेच खराब झालं, त्यामुळे मी त्याला एक्सचेंजला टाकले, कारण रिटर्न तर काय होत नाही. आणि म्हटलं जाऊ द्या, ह्यानंतर असल्या काही गोष्टी घ्यायच्या नाही, कारण फुकटचे 2000 रुपये गेले माझे. म्हणलं जाऊ द्या, ह्याला रिटर्न एक्सचेंजला टाकावं, कारण खूपच एमर्जन्सी असेल तर घेता येईल शिवण वगैरे करून. आणि त्याच्यामध्ये मॅन्युअल वगैरे आणि ते लाईव्ह डेमो मॅन्युअल सगळं देतात, व्हॉट्सअप वगैरे 6 महिन्याची वॉरंटी वगैरे देतात, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही, आपण खूप वेळा एक्सचेंज करून घेऊ शकतो काही प्रॉब्लेम असेल तर. त्यामुळे मी मॅन्युअल वगैरे चेक केलं, लाईव्ह डेमो घेतला आणि लाईव्ह डेमो पण घेतला आणि रेकॉर्डेड डेमो पण घेतला, कसा यूज करायचा कसा नाही. पहिल्यांदा तर काही कळलंच नव्हतं, पण थोडंफार वहिनीचे वगैरे बघितले होते, त्यामुळं आलं थोड्यानंतर. पण मी त्याला एक्सचेंजला टाकले, कारण ते लगेच असं माझ्या ड्रेसमध्ये सुई अशी घुसून बसली, त्यामुळे जाऊ द्या.